Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
देवनगरमध्ये नऊ दिवस नऊ अवतारात प्रगट होतो श्री रेवणसिद्ध. दुर्गा देवीचा अगाध महिमा, महिलांसह भक्तांची होते गर्दी. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत, मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. खानापूर तालुक्यातील देवनगर इथं नवरात्री निमित्त दुर्गादेवी बसवण्यात येते. या निमित्त येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात नऊ दिवस दररोज नऊ अवतारात श्री रेवणसिद्ध देवाची मूर्ती वेगवेगळ्या अवतारात बसवली जाते. देवनगर येथील हे श्री रेवणसिद्ध देवस्थान हे जागृत मंदिर असून या ठिकाणी दर सहा महिन्याला भाकणूक केली जाते. या ठिकाणी केली जाणारी भाकणूक ही खरी असते. भाविकांची या देवावर प्रचंड श्रद्धा आहे. श्री रेवणसिद्ध गणेश मंडळ देवनगर येथील मंडळांनी दुर्गामाता मूर्तीची स्थापना केली आहे. तसेच हे मंडळ गणेश मूर्ती देखील बसवतात. आज नवरात्री निमित्त श्री रेवणसिद्ध देवाच्या मंदिरात गेल्या नऊ दिवसापासून वेगवेगळी आरास केली जाते. शंकर आणि महादेवाचा अवतार, त्यानंतर श्रीकृष्ण, त्यानंतर विष्णू नारायण, गुरुदेव दत्त, त्यानंतर हत्तीवर या ठिकाणी आरास करण्यात आली होती. तर कानिफनाथ आणि बैलगाडा, तर शेवटच्या दिवशी काळविटावरील गोसावी अशी मूर्तीची आरास करण्यात आली होती. या नऊ अवतारात रेवणसिद्ध या ठिकाणी प्रकट झाल्याचा भास अनेकांना होतो. या ठिकाणी नवव्या दिवशी हरजागर निमित्त सर्व महिला आरतीचं ताट घेऊन या ठिकाणी देवाला ओवाळायला गर्दी करतात. गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा असल्याचं यावेळी अनेकांनी सांगितलं.
ही नवरात्र हा विषय आज पूर्वीपासून चालत आलेला आहे, पूर्वीपासून चालत आलेला आहे. हे आमचं ग्रामदैवत रेवणसिद्ध नाथ आहे. वर्षानुवर्ष आमचं या ठिकाणी असा सोहळा असतो. या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भागाला माहित आहेत. या ठिकाणी सहा महिन्याला भाकणूक होती आणि ही जागृत देवस्थान आहे, एवढंच मी तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो.
सोमवारी पहिल्यांदा देव बसले त्यावेळेला शंकर आणि महादेव अवतार केला होता. मंगळवारी श्रीकृष्ण बनवला होता. बुधवारी विष्णू नारायण, गुरुवारी गुरुदेव दत्त, शुक्रवारी हत्तीवर, शनिवारी बैलगाडा, आणि कानिफनाथ रविवारी, सोमवारी बैलगाडा आणि आज अ, जागराचा अ, काळविटावर गोसावी बनवलं.
आज देवनगरमध्ये रेवणसिद्ध रेवणसिद्ध मंदिरामध्ये उत्सवानिमित्त सर्व महिला, भाविक भक्त तसेच गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहतात व आज नवरात्र उत्सवातल्या नवव्या दिवशी आज हाट जागरानिमित्त सर्व महिला आरती वगैरे आरतीचं ताट घेऊन इथं उपस्थित राहतात व रेवणसिद्ध देवाच्या मनोभावे पूजा अर्चा करतात. तसेच दरवर्षी हा ही परंपरा चालू आहे व यानिमित्त या दिवशी भरपूर सर्व ग्रामस्थांची उपस्थिती असते.
आनंदाचा दिवस आहे आज.
आज सर्व ग्रामस्थांसाठी आनंदाचा दिवस आहे. ही परंपरा अशीच वर्षानुवर्षे चालू आहे व पुढेही अशीच चालू राहील.
श्री रेवणसिद्ध गणेश मंडळ देवनगर हे देखील भक्तिभावानं या ठिकाणी या दुर्गा मातेची स्थापना करतात आणि तिथल्या रेवणसिद्ध देवावर प्रचंड श्रद्धा असल्याचं ते सांगतात.
आमच्या अ, मंडळाचे नाव आहे श्री रेवणसिद्ध गणेश मंडळ देवनगर. अ, गेले पंधरा वर्ष झाले अ, गणेशोत्सवाबरोबरच अ, श्री दुर्गा मातेची प्रतिष्ठापना आपल्या देवनगर गावामध्ये होते. या ठिकाणी वेगवेगळे असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. अ, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तसेच या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे आपल्याला दरवर्षी अ, अ, दौड घेतली जाते. तसेच आपल्या देवनगरचे ग्रामदैवत श्री रेवणसिद्ध या ठिकाणी महाआरती असते. तिथे न- नऊ दिवस वेगवेगळे पूजा तिथे संपन्न होतात, वेगवेगळे देखावे सादर होतात. तसेच हे- हे सगळे सण उत्सव आमच्या गावातले हे बाकी सणांप्रमाणे हे सुद्धा एक एकोप्याने किंवा एकजुटीने सर्व समाज, सर्व गावातील लोक एकत्र येऊन हे हा सण समारंभ साजरा कर साजरा करतात.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.